हाय फ्रेंड, स्वादशास्त्ररेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मुगाची डाळ, गव्हाचं पीठ आणि मेथीची भाजी ह्याच्यापासून मुलांसाठी खूप छान असं स्नॅक्स बनवणार आहोत. हे बघा, त्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, स्वच्छ निवडली आहे, धुवून मी रात्री ती भिजत ठेवली होती. सकाळी बघा अशा प्रकारे मी त्याची पेस्ट बनवली आहे. बघा, जाड बारीक चालतं, जाड असलं तरी चालेल, पण बारीक केलं तर छानच. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर त्यामध्ये मी ओवा हातावर क्रश करून टाकला आहे चोळून, म्हणजे खूप छान चव लागेल. हिंग टाकला आहे आणि मिरेची पावडर टाकली आहे, त्याने खूप छान चव लागणार आहे. या हळद टाकली आहे रंगासाठी आणि लाल मिरची पावडर टाकली आहे, थोडासा चटपटीतपणा, आणि हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याची पेस्ट टाकली आहे आणि कोथिंबीर आणि मेथीची भाजी मी अगोदर धुवून घेतली आणि छान अशी बारीक चिरून घेतली. त्यानंतर मी गव्हाचं पीठ घेतलं आहे 3 वाट्या. खूप सुंदर, तुम्ही येथे गव्हाच्या पिठाऐवजी मैदा घेतला तरी चालेल, पण मी मैद्याचा वापर अजिबात करत नाही, थोड्या प्रमाणात असतो कधीतरी, पर्याय नाही म्हणून. त्यानंतर पांढरे तीळ टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि छान असं आपण हे सगळं एकत्र करून बघा असं घट्टसर गोळा मळून घेतला. झाकून ठेवलं 5 मिनिटासाठी आणि 5 मिनिटानंतर बघा अशा प्रकारे मी लाटून घेतला आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आणि वरनं मी कॉर्नफ्लॉवर टाकला आहे, म्हणजे खूप असे आपल्या जे नमकीन आहे किंवा स्नॅक्स आहे ते खूप छान अशा टेस्टी होतील. जर तुम्ही इथे मैद्याचा वापर केला तर त्या अगदी क्रिस्पी होतील, पण मी गव्हाच्या पिठाचं केलं आहे, पौष्टिक असं केलं आहे. बघा अशा प्रकारे घडी घालायची, खूप सुंदर होतात आणि चव तर एकदम भन्नाट. पूर्ण रेसिपी पहा म्हणजे कळेल तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये जर तुम्ही स्किप केलं तर तुमचं रेसिपी चुकू शकते. चाकूच्या साहाय्याने बघा अशा प्रकारे आपण कट करायचं आहे. जो आकार तुम्हाला हवा आहे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. खूप छान लागतात, अगदी तळल्या तळल्या तर अगदी कुरकुरीत होतात. पण आता कसं पावसाळा आहे त्यामुळं ते थोडेसे मऊ झालेत, गव्हाच्या पिठामुळं मऊ झाले आहेत. अशा प्रकारे कट करायचे आहेत. श्रावण महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ खाल्ले जातात, त्याला पण शास्त्रीय कारण आहे की आपल्याला हे बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल पूर्ण कडकडीत गरम करायचं आणि नंतर आपण मध्यम गॅसवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत ते तळायचे आहेत. <clears throat> श्रावण महिन्यामध्ये तळलेले पदार्थ खाल्ले जातात, जसे की गव्हाच्या पिठाचे म्हणा किंवा डाळीच्या पिठाचे म्हणा. जसे की तुम्ही कापण्याची पण रेसिपी माझी पाहिली असेल, ते खाल्ले जातात कारण आपल्या शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी. आणि कसं असतं, पावसाळ्यामध्ये बाहेरचं जास्त खाण्यापेक्षा घरी बनवून खाणं हे कधीही चांगलं. मुलांसाठी तुम्ही हे डब्यासाठी बनवू शकता. बनवून ठेवलं तर महिनाभर टिकेल एवढं सुंदर आणि छान असं टिकतं बघा. खूप छान लागते, मुलांना तर खूप आवडेल. कारण शक्यतो काय होतं, मेथीची भाजी मुलं खायचं म्हटलं की कंटाळा करतात. मग तुम्ही अशा प्रकारे त्यांच्यासाठी स्नॅक्स बनवू शकता, मधल्या वेळातील खाऊ म्हणून त्याचा उपयोग करू शकता. खूप सुंदर होते बघा. अशा प्रकारे गव्हाच्या पिठाची मटरी किंवा अशा गव्हाच्या पिठाची शंकरपाळी म्हणू शकता, काहीही नाव देऊ शकता, पण मी असंच म्हणलं ट्राय करावं. खूप सुंदर लागल्या, चवीला तर एक नंबरच अगदी. अशा प्रकारे बघा मध्यम गॅसवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर मैद्याच्या केल्या तर त्या अगदी खारीसारख्या होतील. मी ते गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे त्या थोड्याशा मऊ झाल्या आहेत, पण अशा पण छान लागतात. हे बघा किती सुंदर अगदी कलर पण किती सुंदर आला आहे, कारण आपण खूप छान अशा कुरकुरीत होईपर्यंत त्या तळणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लगेचच पाहायला मिळेल. बघा आवाज तुम्ही ऐकू शकता किती क्रिस्पी झाले आहेत बघा, खूप सुंदर आणि चव पण खूप छान लागते, कारण आपण येथे गव्हाचा पिठाचा वापर केला आहे आणि भाज्या जसे की मेथीची भाजी, मेथीची मठरी म्हणतात त्याला. हे बघा किती सुंदर झाल्यात, आवाज तर तुम्ही ऐकलाच आहे. हे बघा मी छोट्या पुऱ्या पण केल्या होत्या थोड्या प्रमाणात आणि अशा प्रकारे पण केलं होतं. खूप सुंदर आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी रेसिपी करून बघा, मुलांना खूपच आवडेल. मुलांनाच नाही घरातील मंडळींना पण खूपच आवडेल एवढी सुंदर अशी रेसिपी आपल्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटकन एक लाईक करा, रेसिपी आवडली तर शेअर करा आणि छानशी कमेंट करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची पण काळजी घ्या. मस्त मस्त पदार्थ करून खा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. पुढच्या रेसिपीसाठी तयार. Bye bye.